नमस्कार. चंदनगाभाच्या रोज प्रवासाचे अनुभव या मालिकेच्या आजच्या भागात आपलं मनापासून स्वागत आहे. प्रवासातले हे अनुभव मला वीस एक वर्षांपूर्वी आलेले आणि तेव्हाच मी ते शब्दबद्ध केलेले असल्यानं महामार्गावरच्या तेव्हा असणाऱ्या काही गोष्टींचे संदर्भ यामध्ये आपल्याला आढळतील. पण जुन्या आठवणी आपण त्या त्या संदर्भासहच जपतो ना, म्हणून मी ते तसेच ठेवलेत. ऑफिसमधून परतताना मिळेल त्या वाहनाने पुढे सरकत राहायचं हे मी केव्हाच ठरवलं होतं आणि त्यामुळे चाळीस पन्नास मिनिटाच्या प्रवासाला लवकरात लवकर सुरुवात करायची हे माझं धोरण पक्कं होतं. एकदा अशीच संध्याकाळी बसस्टॉपवर थांबले असताना एक रिक्षा तिथे आली. रिक्षावाला विचारत होता, कासारवाडी आहे का कुणी? मनात आलं जावं सरळ, पण उगाच वाटलं कदाचित मीटर टाकला आणि उगाचच भुर्दंड बसला तर काय. शिवाय एकटीनी शेअर रिक्षा नसताना जावं की नाही असाही संभ्रम पडला. बस स्टॉपवर माझ्याबरोबर बसची वाट पाहणारं एक वयस्क जोडपं रिक्षेत चढायचा विचार करतंय हे पाहून मला जरा बरं वाटलं. मी पण रिक्षेत बसले. त्या जोडप्यानी पैशाविषयी विचारलं तेव्हा रिक्षावाला म्हणाला, काय द्याल, द्या बसचे काय असतील ते. मीटरप्रमाणे पैसे द्यायचे नाहीत म्हणून मला बरं वाटलं, पण रिक्षावाल्याचं उत्तर जरा अनपेक्षित होतं. रिक्षा चालू झाली. आता कासारवाडीपर्यंत म्हणजे वीस पंचवीस मिनिटं निवांत बसायचं म्हणून मी बसल्या जागी सैलावले. रिक्षावाला खूप बोलका होता. आजोबा आजींशी त्याचे संवाद चालू केला. आजोबा सुद्धा चौकसपणे त्याला बारीक सारीक गोष्टी विचारत होते आणि मला त्यांचा संवाद ऐकायला मजा येत होती. आजोबांनी विचारलं, गाडी बरीच जुनी दिसतीये, पण चांगली ठेवली आहे तुम्ही. या एका वाक्यावर रिक्षावाल्यांनी लांबच लांब उत्तर दिलं आणि सगळं संभाषण आपल्या ताब्यात घेतलं. त्यानंतर बराच वेळ रिक्षावाला एकटाच बोलत होता आणि आजोबा फक्त हो का, अरे वा, काय सांगताय, हो ना, खरंय, बरोबर आहे या शब्दांचा आलटून पालटून वापर करत होते. त्यांना बोलायला फारशी संधीच मिळत नव्हती. रिक्षावाला सांगत होता, अहो गाडी जुनी म्हणजे काय, फार जुनी आहे. म्हणजे बघा या वर्षी बरोबर चोवीस वर्ष झाली. अकलूजहून मी पुण्याला आलो तेव्हा सुशिक्षित बेकार म्हणून कर्ज घेतलं आणि ही गाडी घेतली. तुम्हाला सांगतो, त्यानंतर कधीच मागं वळून पाहिलं नाही. ही गाडी मला फार लकी आहे. अहो एकदा काय दुर्बुद्धी झाली, नवीन गाडी घ्यायचा विचार आला आणि मला काय वाटलं की एकाशी एक दोन गाड्या काय करायच्या, इतकी जुनी गाडी कशाला ठेवायची, दुसरं कुणी चालवणारं पण नव्हतं. मग वाटलं विकून टाकावी, इतकी जुनी गाडी आहे, काय येतील ते येतील.
पाच हजारात सौदा ठरला. संध्याकाळी गाडी देऊन आलो. पैसे आणून बायकोकडे दिले. तिच्याशी बोलताना त्या पैशाचं काय करायचं ते पण आम्ही दोघांनी ठरवलं. आवरलं आणि झोपलो. रात्री सारखी स्वप्नात माझी गाडी यायला लागली. जाग आल्यावर डोळे उघडायचो तर भिंतीवरच्या फोटोकडे लक्ष जायचं. अहो, माझ्या घरची लक्ष्मी होती होती. गाडीबरोबर आमच्या घरातल्या सगळ्यांचा एक फोटो काढलेला आम्ही भिंतीवर लावला होता. या लक्ष्मीच्या पायगुणानं माझी भरभराट झाली होती. गावाकडून येताना कसा फाटका आलो होतो. आज छोटं का विना स्वतःचं घर आहे, बायकोच्या अंगावर चार डाग आहेत, पोरांच्या शिक्षणाची तरतूद आहे, पोरीच्या लग्नासाठी सोनं करून ठेवलंय. हे सगळं जिच्या जीवावर केलं ती माझी गाडी, ती माझी लक्ष्मीच मी आज घराबाहेर काढली होती. सारखं वाटायला लागलं असं मी केलंच कसं. तुम्हाला सांगतो, रात्रभर डोळ्याला डोळा नाही लागला. रिक्षावाल्याचा बोलण्याचा ओघ इतका ताकदवान होता की मध्ये कुणीच काही बोलत नव्हतं. आम्हाला सगळं सांगताना जणू तो एका वेगळ्याच विश्वात गेला होता. गाडी विकून आल्यानंतर त्याच्या मनात आलेले विचार सांगण्यात तो अगदी रंगून गेला होता. अहो, ती गाडी घरी आल्यापासून आजपर्यंत एकही ॲक्सिडेंट केला नाही या गाडीने. तुम्हाला सांगतो, त्या रात्री अगदी माझ्या घरातलं कोणी माणूसच निघून गेलाय असं मला वाटत होतं. मी आपलं मनाला पटवायचा प्रयत्न केला की लेक सासरी गेल्यावर बापाला असंच वाटत असेल. आता माझं घर हसतं खेळतं ठेवणारी माझी दुसरी लक्ष्मी, माझी संगीता पण जाईलच की उद्या कोणाच्या तरी घरी नांदायला. कितीही वाईट वाटलं तरी कधीतरी ती लोकाच्या घरची लक्ष्मी होणारच की. माझ्या घरात पण कोणाची तरी पोर येईल लक्ष्मी म्हणून. रीतच आहे जगाची. आपल्या मनाला आपणच सावरायला हवं. पण तरी राहून राहून वाटायला लागलं, पोटची पोरगी लोकाला देण्याला पर्याय नसतो दुसरा. पण माझी गाडी मात्र मी विकायला नको होती. घरात नुसती राहिली असती, इकडे तिकडे जायला तरी झाली असती. नवीन घेतलेला दुसरा टेम्पो नुसताच माल वाहणार होता. जरा घरातल्यांना घेऊन कुठं जायचं झालं तर राहून द्यायला पाहिजे होती मी ती गाडी. रात्रभर खूप विचार केला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या बायकोला म्हटलं, ते कालचे पैसे दे इकडे. ती चक्रावलीच. मला म्हणते कशी, आता एकदा सोनं घ्यायचं ठरलंय ना, आता बदलू नका बरं का विचार. तिला म्हटलं, अगं सोनं काय नंतर पण घेऊ, आधी जातो आणि आपली गाडी परत आणतो. ती म्हणाली, गाडी परत आणताय? खरं सांगू, मला पण काल रात्रीपासून चैन नाही. समजा त्या माणसानं काही चार पैसे जास्त मागितले तर द्या तुम्ही आणि आपली गाडी आपल्या ताब्यात घ्या बरं. जा लवकर. तिच्याकडून पैसे घेतले, थोडेसे जास्तीचे पण घेऊन गेलो.
आणि तलक कालचा पत्ता शोधत टिंगरेनगरला गेलो. मनात फक्त एकच भीती होती की तो माणूस समजा म्हणाला की गाडी आता माझी झाली, मी काही देणार नाही, तर काय करायचं. दारात गाडी पाहिली आणि त्या माणसाचं घर मी ओळखलं. तो माणूसही दारातच उभा होता गाडीपाशी, जाम चिडलेला दिसत होता. मला पाहताच म्हणाला, या, तुम्हाला शिया घालत होतो, काय राव तुमची गाडी, असं म्हणून त्यांनी मागच्या टायरला लात घालून आपला राग व्यक्त केला. तुम्हाला सांगतो, त्याचं वागणं पाहून असं तुटलं ना काळजात. मी जीवापाड जपलेली माझी गाडी, माझी लक्ष्मी, तिची मी पूजा करायचो आणि हा शहाणा लाथ मारतोय खुशाल. मी विचारलं, काय झालं तरी काय तुम्हाला चिडायला? तर तो माणूस म्हणतो, अहो चालूच होईना, केव्हापासनं प्रयत्न करतोय, दांडा ओढून ओढून हात दुखायला लागले माझे. त्याचं ते सांगणं पाहून मला हसायलाच आलं. मी म्हणलं, सकाळी सकाळी गाडी अशी चालू करतात होय? अहो तिला सवयच नाही आहे अशी. तो जाम वैतागला होता. म्हणाला, कशी का चालू करायची असं ना, तुम्ही तुमची घेऊन जा बाबा, मला नको ही ब्याद. काय दुर्बुद्धी झाली न हा खटारा घेतला. तुम्ही आलाच आहात तर तुमची गाडी घेऊन जा. मला तर फार बरं वाटलं. मी म्हटलं, हे घे तुझे पैसे, आण ती माझी चावी इकडं. गाडीची चावी घेतली, कागद ताब्यात घेतले आणि त्याला दाखवलं की गाडी कशी चालू करायची ते. चोवीस वर्ष झाली रोज गाडी तशीच चालू करतोय मी. तिन्ही चाकावर पाणी घातलं, हळद कुंकू लावलं, अगरबत्ती लावून नमस्कार केला आणि मग दांडा ओढला. त्याच्यासमोर एका मिनिटातच गाडी चालू झाली. तो डोळे फाडून बघत राहिला नुसता. गाडी परत घरी आणली तर बायको पूजेची तयारी घेऊन उभीच होती दारात. तुम्हाला सांगतो आजोबा, आज तीन गाड्या आहेत दारात, पण ही गाडी काही मी विकत नाही किंवा कुणाला चालवायलाही देत नाही. त्या दोन गाड्यांच्या उत्पन्नात छान भागतं माझं, पण गाडी चालू ठेवायला आणि माझा वेळ घालवायला मी ही गाडी चालवतो. आत्ता एका पॅसेंजरला घेऊन पुण्याला गेलो होतो. त्यांनी गाडीचे पैसे तर दिलेच, वर तीस चाळीस रुपये दिले नाश्त्याला. आज आहे माझा उपास. माझे पैसे तर मला केव्हाच मिळालेत, एकटंच कशाला जायचं म्हणून तुमची सीटं घेतली बघा. चोवीस वर्ष मुकाट चालणाऱ्या त्याच्या रिक्षेला त्या रिक्षावाल्याच्या भाबड्या श्रद्धेचं, विश्वासाचं वंगण होतं. जाता जाता एक सोपं तत्वज्ञान सांगून माझ्या विचारचक्राला तो गती देऊन गेला. पोटापुरतं मिळत असलं ना दादा, तर जादा मिळवायला कधी मागं धावलो नाही आणि म्हणून जीवाला सुख लागलं बघा. नाहीतर नुसती धावपळ करून कमवायचं आणि त्याचं सुख घ्यायला पण आपल्याला थांबायला वेळ नसला तर काय करायचं सांगा. जो प्राप्त है वही पर्याप्त है.
रोज प्रवासाच्या अनुभवांची ही मालिका तुम्हाला कशी वाटली ते मला आवर्जून सांगा. लवकरच भेटूया मालिकेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.